नमस्कार, जय महाराष्ट्र. दरम्यान बीड जिल्ह्यातील मस्साजोग येथील सरपंच संतोष देशमुख यांची निर्घृण हत्या करण्यात आली. राज्यातील मंत्री बीडमध्ये येऊन पीडित कुटुंबियांची भेट घेऊन आरोपींना कठोर शासन होईल असे आश्वासन देत आहे. तर विरोधी पक्षातील नेत्यांनी संतोष देशमुख यांच्या कुटुंबियांची भेट घेऊन शेवटचा आरोपी पकडला जात नाही तोपर्यंत शांत बसणार नाही असे म्हटले आहे. मात्र सरकारकडून या प्रकरणी मोठी कारवाई झाल्याचे अद्याप दिसत नसल्याने बीडमधील जनताच आता रस्त्यावर उतरण्याच्या तयारीत आहे. येत्या अठ्ठावीस डिसेंबरला संतोष देशमुख यांच्या हत्येचा मास्टरमाइंडला अटक करण्याच्या मागणीसाठी आंदोलन केले जाणार आहे. सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी या प्रकरणात सुरुवातीपासून पोलीस दबावात असल्याचा आरोप केला आहे. बीडमधील दहशतीविरुद्ध आवाज उठवत आता त्यादेखील बीडमध्ये जाऊन ठिय्या आंदोलन करणार आहेत. तसेच राज्याच्या पर्यटन मंत्री पंकजा मुंडे या बीड परळी येथून आहेत. त्या या प्रकरणावर अजून शांत का आहेत, असा सवाल अंजली दमानिया यांनी उपस्थित केला आहे. दरम्यान सरपंच संतोष देशमुख यांची दोन्ही मुले रडताना दिसतात. त्यांची मुलगी सर्व नेत्यांना घडलेली हकीकत सांगताना बोलताना दिसते, तेव्हा आपण नागरिक म्हणून काय करत आहोत असा प्रश्न मला पडतो, असं अंजली दमानिया म्हणाल्या आहेत. दहशत निर्माण करणाऱ्या लोकांविरुद्ध कोणाला तरी बोलावं लागेल असंही दमानिया म्हणाल्या आहेत. अंजली दमानिया अठ्ठावीस डिसेंबरला बीडमध्ये जाणार आहेत. संतोष देशमुख यांच्या हत्यारांना तुरुंगात लवकरात लवकर अटक व्हावी या मागणीसाठी मोर्चात सहभागी होणार असल्याचे दमानिया यांनी म्हटले आहे. एवढंच नाही तर संतोष देशमुख हत्या प्रकरणात धनंजय मुंडे यांचा निकटवर्ती वाल्मिक कराड हा मुख्य सूत्रधार असल्याचे बोलले जात आहे. वाल्मिक कराड याच्यावर हत्येचा गुन्हा देखील दाखल नाही. तो सध्या फरार आहे. त्याला अटक होईपर्यंत शांत राहणार नाही असं अंजली दमानिया यांनी म्हटले आहे. संतोष देशमुख हत्या प्रकरणावर पंकजा मुंडे या शांत का आहेत असा सवालही दमानिया यांनी उपस्थित केला आहे. माध्यमांनीही पंकजा मुंडे यांना या प्रकरणाबद्दल विचारले पाहिजे असं दमानिया यावेळी म्हणाले आहेत.